या सर्वजण लाईव्ह
नाही.
या लवकरात लवकर. झाले का जेवण?
नाही. नाही.
कशात बाकी
नाही.
सर्वजण?
नाही. काहीच नाही.
मग कॅमेरा बंद व्हायला आहे ना, चार्जिंग नाही, बघ बंद झाला.
तेल संपलं. आता काय करायचं?
जिओचा मोबाईल आहे कोणाकडे? त्याची पिन आली तर आली, पण त्याला म्हणलं तुम्ही कार्यक्रम काय ना काय करल्याशिवाय कसं होणार? आणि बॅग पाहायची काय, कपडे गिपडे पाव ठेवून दे. कसे आता आपण बाकी?
तो काय मी हात लावत.
मित्रांनो,
चुपचाप बसा.
कोण आहे लाईव्ह?
मी
मेसेज करा,
माझ्यात करा.
मेसेज करा. कशात आपण? हॅलो, हात बरा आहे? हे काय
हा, हसू नका, हसू नका.
हाताला पट्टी आहे, उद्या टाके उघडायचे आहेत.
नाही उघडायचे टाके पिके तुमचं काय नाही उघडायचं का? उद्या उद्या तिथे.
मग बाकी तुम्ही कसे आहात? या मित्रांनो, बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ नाही आला, त्याच्यामुळे लाईव्ह आलोय. या लवकर लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा, मेसेज करा.
महाराज. नाही हो महाराज, ओ महाराज, ओ महाराज, ते कटलं हो महाराज, कसं?
या मित्रांनो, काय चाललंय बाकी? झालं की चहा पाणी दुपारचं?
हो हो.
इसका नंबर
माझे व्हिडिओ एक हप्ता येणार नाहीत मित्रांनो, आपण लाईव्ह बोलूया, कारण माझी तब्येत बरी नाही.
हो.
थोडी माझ्या हाताला जखम झालेली आहे, टाके पडले आहेत हाताला, त्याच्यामुळं मी आणखी एक हप्ता तरी माझे व्हिडिओ येणार नाही आहेत.
हो. हो.
टाके आहेत, पट्टी आहे हाताला, त्याच्यामुळं माझे व्हिडिओ
चांगले येतात.
एक हप्ता तरी निदान येणार नाहीत. त्याच्यामुळं म्हणलं चला एक आपण लाईव्ह आपल्या मित्रांना भेट द्यावी, यासाठी मी लाईव्ह आलेलो आहे. मेसेज करा.
परत.
काही नाही, कामावर थोडा पाय घसरून पडलो होतो कापडे साहेब, त्याच्यामुळं ते थोडी जखम झाली हाताला, टाके पडले.
हो हो हो.
हम्म. मग कोणती ड्युटी आहे? हा हे काय टाके आहेत हाताला दोन तीन. घरीच आहो, कामाला काही गेलो नाही, घरीच आहे. दोन दिवस झाले, शनिवारीच दुखापत झाली कामावरती, सध्या घरीच आहे. ड्युटी कोणती आहे तुमची?
वन.
अच्छा अच्छा अच्छा. बर, बाबा गावाकडे गेले वाटतं. नाईट शिफ्ट का? अच्छा अच्छा. दुकान बंदच आहे?
लेकिन दुकान बंद आहे. आता उघडला असेल, बंद असेल, उघडला असेल.
बर, ओके ओके.
हो का?
दुकान उघडायचं ना.
उघड नाही वाटे मला.
तिकडे बस बाळा शांत. अच्छा,
मस्त आहे.
बरं बरं. मग बाकी संध्या कधी येणार आहे?
संध्या कधी येणार आहे? संध्या संधी संध्या दीदी कोण येणार आहे? संध्या महाराज, संध्या महाराज.
दुकानात आहे का? बरं बरं, येतो की लाईव्ह संपल्यावर.
हो हो. अक्षर घेऊन जा ना.
हम्म.
पप्पा.
हम्म.
हम्म, पण
नमस्कार म्हणाव.
नमस्कार.
कसे आहात आपण म्हणाव.
कसे आहात?
मजेत ना?
म्हणजे ना.
आमच्या चॅनलला लाईक करा,
आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. मित्रांनो, सपोर्ट करा आपल्या छोट्या भावाला.
मित्रांनो, सपोर्ट करा. हो.
बोला सर.
हो.
<laughs> हा, बोल की अक्षय.
आमच्या बाबा चॅनल सबस्क्राईब करायचं.
हा, आणि आमची व्हिडिओ बघायची.
आमचे रोग बघायचे.
हम्म.
Vijay Marathi box.
हा, आपल्या चॅनलचं नाव काय अक्षय?
Vijay Marathi box.
हा, अच्छा अच्छा अच्छा. विजय मराठी.
हो.
हा,
हाय, एक गोली, एक गोली, एक गोली, सगळ्यात एक गोली, सगळ्यात एक गोली, सगळ्यात एक
बरं बरं बरं. एक महिना काम करावं म्हणलं, नंतर जावं म्हणलं गावी यायला सोडून, तर काय हाताला दुखापत झाली. आई आई आई.
एक गोली, एक गोली घ्या, एक गोली, एक गोली,
त्याच्यामुळे म्हणलं लाईव्ह यावं. हम्म.
एक गोली खाऊंगा, एक गोली.
मग बाकी
मित्रांनो बघा, हे मी आईनं गोडी आणली.
दुसरं कोण जुडलंय की आपल्या लाईव्हला, त्याचं ते काय मेसेज वगैरे करत नाही. या मित्रांनो लाईव्ह
ही बघा खाय.
चॅनलला आपल्या लाईक करा,
चॅनल लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
या लवकर लवकर
या लवकर लवकर. हा बस थोडा गए.
मित्रांनो,
मित्रांनो,
मेसेज करा.
मेसेज करा.
मी तुमच्या मेसेजची वाट बघत आहे.
मी अक्षरशः तुमची वाट बघत आहे.
हम्म.
हम्म. एक गोळी खाऊंगा.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. या लवकर लवकर.
कसे आहात आपण? मी बरा आहे. हा माझा मुलगा आहे अक्षय.
हम्म.
अक्षय,
काय?
कसे आहात म्हणा मित्रांनो? मी टिकटॉक खाते. काय खायला बाळा?
मी संतला गोली.
संतला गोळी. संतला गोळी खाताय. अच्छा, एक मिनिट. काय खायला?
संतला गोली.
तुम्ही पण संत्रा गोळी खा आणि मजेत राहा म्हणा मित्रांनो.
तुम्ही पण बोलला म्हणजे थांबताना
हम्म.
बस.
आमच्या चॅनलला कोणीच येत नाही. या लवकर लवकर,
या लवकर लवकर
गप्पा मारूयात.
गप्पा मारूया.
बाकी तुम्ही कसे आहात?
बाकी तुम्ही कसे आहात?
या लाईव्हला,
लाईव्हला या,
चॅनलला सपोर्ट करा.
चॅनल सपोर्ट करा.
हम्म.
हे बघा, घेतली का मी संता गोली?
या मित्रांनो, संतला गोली आमच्या अक्षयची बघा. खाताय तो. हा खाय. टिकटॉक दाखवते, टिकटॉकचं स्टिकर दाखव. तुम्ही पण खा ना.
तुम्ही पप्पा
हम्म, हा. अच्छा, मग बाकी मित्रांनो, संख्या वाढवा लाईव्हची. लाईव्ह या, चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
काय या. हो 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 हो.
जेणेकरून मला सुद्धा नवीन नवीन व्हिडिओ बनवायची काहीतरी टिप्स द्या की कोणत्या विषयावर, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवावा मी.
हे बघा, ही बघा मा मित्रांनो, माझ्या पप्पांनी गाडी घेतली.
गाडी घेतली,
हम्म. दिसली का तुमची गाडी?
त्याला चार्जिंगला लाव, संपली. ऐ
मला गोला मला गोला.
हा, याला जमते ना तुला? हा ठीक आहे.
हम्म.
तर बाकी हाय हाय विशाल, कसा आहेस तू? तुला फोन केला होता मी,
बस एवढं आहे.
फोनच नाही उचलला तू दोन वेळेस.
बाबा मी काय मम्मी कुठे? हॅलो मम्मा.
कधी येतोय घरी?
पापा कुठे? हॅलो पापा. पप्पा या.
ये लवकर घरी, दळण घेऊन जायचं आपल्याला.
दे मम्मा. मम्मा गोली.
मी बाणेरला आलो होतो, तू फोन नाही उचलला. हा,
ते लावून चार्जिंगला नाही.
ते लावून आले.
आवे.
दोन लाईट लावायचे.
म्हणजे
हे लाल.
बंद करून चालू करून लाव ना. राहू दे तसाच, बघूया काय होतं.
मम, मम, मम.
या मित्रांनो लाईव्ह.
आ, या डब- डब्यात चमचापुडी घेऊन जा.
त्याचं काढते ते जास्त खाईल, खोकला येईल त्याला. ते लाईट बिल चांगलं ठेवू ना.
नाही.
चार्जर फक्त सेल्फीसाठी येते.
ते याचं काय करू मी, ते तेच मेन नाही ना.
हम्म.
या मित्रांनो लाईव्ह लवकरात लवकर चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा. आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे.
हे आमचं बाथरूम मित्रांनो बघा.
गपचूप.
हम्म.
या मित्रांनो लाईव्ह या,
हम्म. दोन रुपयाचे होतात.
या लवकर लवकर
दोन रुपये बस आहे.
या लाईव्ह.
आ. हम्म. हम्म. हम्म.
चॅनलला लाईक करा, शेअर करा.
हम्म.
मित्रांनो या लवकरात लवकर लाईव्ह या, लवकर लवकर आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे.
ही बघा मित्रांनो, ही कृपा चाबी बघा.
असू दे असू दे असू दे, ठेव. या मित्रांनो लाईव्ह लवकरात लवकर.
गाडी या. पाहिजे.
मित्रांनो लाईव्ह या. तुमची लाईव्हची संख्या कमी होत आहे. बाळा दरवाजा लाव ना, बाहेर जाऊ नको, दरवाजा लाव.
मिळतोय.
अक्षय दररोज लाव बाळा. या मित्रांनो, काय एकच लाईव्ह दिसतोय, दोन कोण आता आपण मेसेज करा लाईव्ह मध्ये.
तर दोन
Vijay vlogs Marathi तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मेसेज करा प्लीज. ते बघ की एकदा आली की चार्जिंग तर काढून स्क्वॉड लाव परत एक वेळ.
नाही, मी लागलो होतो.
कोण आहे? दोनच लाईव्ह दिसत आहेत कार्यकर्ते.
एवढ्या नंतर वाचून बोला.
खाऊ नको बाळा गोड जास्त.
एवढं.
आजी आली की आजी? बरे का तब्येत? तब्येत ये, मी पसारा काढला होता बॅग.
हा हो ठीक आहे मित्रांनो, भेटूया परत.
या आजी मला.
धन्यवाद. जय महाराष्ट्र. या.